जळगाव जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 42 अंशावर पोहोचलाय. यंदाच्या हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून जिल्ह्याच्या तापमानात वाढ होत असून जळगाव जिल्ह्याच्या तापमानाचा पारा 42 अंशांपर्यंत पोहोचला. उन्हापासून बचावासाठी नागरिक शीतपेय मठ्ठा याचा आधार घेत असून दुपारच्या वेळी उन्हात फिरणं टाळताय. नागरिक दुपारी घराबाहेर पडत नसल्यामुळे रस्त्यांवर सुद्धा शुकशुकाट पाहायला मिळतोय. जळगावमधील तापमान 43 अंशावर जाईल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
जळगावचा तापमान हे 42 डिग्री झालेले आहे आणि चक्क सूर्यनारायण जे आहे आग ओतताना पाहायला मिळतं ते का असे दृश्य आहे. मी जळगावच्या याच ठिकाणी उभा आहे. हा मध्यवर्ती हा रस्ता आहे ज्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं वाहनांची वर्दळ असते. या ठिकाणी वाहनांच्या लंब्या रांगा लागलेल्या असतात. मात्र सातत्यानं पारा हा 42 डिग्री पोहोचल्यानंतर या ठिकाणी जी वाहनांची संख्या आहे ती अतिशय घटलेली आहे. सातत्यानं पारा वाढत असताना प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे की गरज असेल तर बाहेर पडा, 11 ते 4च्या दरम्यान बाहेर पडू नका, कारण की या ठिकाणी जे तापमान आहे हे सातत्यानं वाढ होत असताना पाहायला मिळतं आणि उष्माघात होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक तापमान म्हणून 42 डिग्री हे नोंद करण्यात आलं आहे आणि याचाच परिणाम जळगावच्या रस्त्यांवर देखील पडलेला आहे. निर्मनुष्य काही भागामध्ये हे रस्ते पाहायला मिळतात आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.